Hi friends, you are welcome in Scholar Education. Today we are going to learn words of the same pronunciation but different in meanings. सारख्या उच्चाराचे पण वेगळा अर्थ असणारे शब्द. In this video we are going to learn the words of same pronunciation but different in meanings. Some words are same in spellings, some words are same in pronunciation. So it is very important and interesting for us. Let's start Scholar Education. S U N sun, sun म्हणजे सूर्य. एस ओ एन सन म्हणजे मुलगा. एस डबल ई सी म्हणजे पाहणे. एस ई ए सी म्हणजे समुद्र. एस ओ एम ई सम म्हणजे काही. एस यू एम सम म्हणजे रक्कम. L E double T E R letter म्हणजे पत्र. L A T E R later म्हणजे नंतर. L I V E live म्हणजे राहणे. L E A V E leave म्हणजे सोडणे. H A I R hair म्हणजे केस. H A R E hare म्हणजे ससा. H E R E here म्हणजे येथे. H E A R hear म्हणजे ऐकणे. D E A R dear म्हणजे प्रिय. D double E R deer म्हणजे हरिण. P L A C E place म्हणजे जागा. P A L A C E palace म्हणजे राजवाडा. R I C H rich म्हणजे श्रीमंत. R E A C H reach म्हणजे पोहोचणे. S H double E P sheep म्हणजे मेंढी. S H I P ship म्हणजे जहाज. S T O R Y story म्हणजे गोष्ट. S T O R E Y storey म्हणजे माळा, मजला. W R I T E write म्हणजे लिहिणे. R I G H T right म्हणजे हक्क किंवा उजवा. W double E K week म्हणजे आठवडा. W E A K weak म्हणजे अशक्त. S E A T seat म्हणजे बैठक. एस आय टी सीट म्हणजे बसणे.
A N G L E angle म्हणजे कोन. A N G E L angel म्हणजे देवदूत. H E A T heat म्हणजे उष्णता. एच आय टी हिट म्हणजे फटका. S T E A L steal म्हणजे चोरणे. S T double E L steel म्हणजे लोखंड किंवा पोलाद. एच ओ एल ई होल म्हणजे छिद्र. W H O L E whole म्हणजे संपूर्ण. B I R T H birth म्हणजे जन्म. B E R T H berth म्हणजे झोपण्याची जागा. एन ई डब्ल्यू न्यू म्हणजे नवीन. के एन ई डब्ल्यू न्यू म्हणजे नोचा भूतकाळ म्हणजेच माहीत असणे. आर ई डी रेड म्हणजे लाल. R E A D read म्हणजे टू रीडचा भूतकाळ म्हणजे वाचणे. रीड म्हणजे वाचणे. S C E N E scene म्हणजे देखावा. S double E N seen म्हणजे टू सी पाहणे चे तिसरे रूप. L E F T left म्हणजे डावा. L E F T left म्हणजे टू लिव्ह म्हणजे सोडणे या क्रियापदाचा भूतकाळ left. H E R D heard म्हणजे कळप. H E A R D heard म्हणजे टू here ऐकणे या क्रियापदाचा भूतकाळ heard. P R A Y pray म्हणजे प्रार्थना. P R E Y prey म्हणजे शिकार, भक्ष्य. P L A N E plane म्हणजे एकसारखा पृष्ठभाग. P L A I N plain म्हणजे साधा, साधी, साधे. Y E A R year म्हणजे वर्ष. ई ए आर इयर म्हणजे कान. V O I C E voice म्हणजे आवाज. V I C E vice म्हणजे दुर्गुण. T H E R E there म्हणजे तिथे. T H E I R their म्हणजे त्यांचे. T H I R S T thirst म्हणजे तहान. T H U R S T thrust म्हणजे खुपसणे. P R I N C I P A L principal म्हणजे मुख्य. P R I N C I P L E principle म्हणजे तत्व. A double D I T I O N addition म्हणजे वाढ. E D I T I O N edition म्हणजे आवृत्ती.
A L T E R alter म्हणजे बदलणे. A L T E R altar म्हणजे पूजेची वेदी. बी ओ आर ई bore म्हणजे छिद्र करणे. B O A R boar म्हणजे जंगली डुक्कर. E X P A N D expand म्हणजे वाढविणे. E X P E N D expend म्हणजे खर्च करणे. P U R P O S E purpose म्हणजे हेतू. P R O P O S E propose म्हणजे पुढे मांडणे. टी डब्ल्यू ओ टू म्हणजे दोन. टी ओ टू म्हणजे ला किंवा कडे. टी डबल ओ म्हणजे टू सुद्धा. R double O T route म्हणजे मूळ. R O U T E route म्हणजे मार्ग. F O U R T H forth म्हणजे चौथा. F O R T H forth म्हणजे पुढे. O double P O S I T I O N opposition म्हणजे विरुद्ध पक्ष. A double P O S I T I O N opposition म्हणजे त्याच महत्त्वाचे. L I K E like म्हणजे सारखा. L I K E like म्हणजे आवडणे. डी यू ए एल dual म्हणजे दुहेरी. D U E L dual म्हणजे द्वंद्व. S H double E R shear म्हणजे निव्वळ. S H E A R shear म्हणजे व्यवस्थित कापणे. P R I N C E S princes म्हणजे अनेक राजपुत्र. P R I N C E double S princess म्हणजे राजकन्या. डब्ल्यू ई डबल एल वेल म्हणजे तब्येतीने चांगला. डब्ल्यू ई डबल एल वेल म्हणजे विहीर. T I R E tire म्हणजे दमविणे. T Y R E tyre म्हणजे रबरी धाव. Thank you for watching my videos.